50,000.
50,000.
Mahindra pickup Bolero maxi truck 2014, zero down payment.
Maxi truck, छोटी गाडी, छोटी गाडी. 14ची.
मित्रांनो, झिरो डाऊन पेमेंट मध्ये तुम्हाला Bolero pickup MH 43 मध्ये गाडी आहे.
43.
Bolero pickup कोणतं मॉडेल आहे मित्रांनो?
FB.
50,000 रुपये घेऊन या.
आणि गाडी घेऊन जा.
अशोक Leyland A2 आहे, A2, sorry, I2 LS गाडी घेऊन जा.
बडा दोस्त. हा, I2E.
नेक्स्ट.
बडा दोस्तच आहे हा हे पण.
फक्त 50,000 मित्रांनो, 50,000 रुपये द्या, Mahindra Bolero pickup FB मॉडेलची गाडी घेऊन जा.
FB.
2000.
16.
तुम्हाला कोणाला असं काही डाऊट असो की बाबा गाड्या वगैरे खराब राहतात, तर सोबत तुमचं जे कोणी मेकॅनिक असेल तर तुम्ही मेकॅनिक सोबत घेऊन या, गाडी ऑन the spot check करा, त्यानंतर डील करा.
त्याला घेऊन या सोबत.
काय भाऊ?
ओके हो.
नाही महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्याचं स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण कमर्शियल गाड्याच्या व्हिडिओसाठी आलेलो आहे शारिक भाऊकडे. FK Motors म्हणून यांचा वाळूज पंढरपूर रोडवरती शोरूम आहे. यांच्या स्टॉकमध्ये तुम्हाला छोट्या कमर्शियल गाड्या ते मोठ्या बिग व्हेकल ट्रक जे असतात, 6 चक्का, 14 चक्का वगैरे कुठलीही ट्रक, तर सगळा स्टॉक तुम्हाला एका स्पॉटवरती शारिक भाईकडे उपलब्ध राहणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला एक परत सांगतो, हे फोर व्हीलर वगैरे विकत नाहीये, टोटल व्यावसायिक गाड्या यांच्याकडे उपलब्ध राहतात. जर तुम्ही चुकून वगैरे यांना फोर व्हीलरसाठी फोन कराल तर एक तर हे कामात राहतात, ते डिस्टर्ब होईल आणि तुमचा वेळ जाईल. तर फोर व्हीलरसाठी भैयाला फोन नाही करायचा. जर तुम्हाला व्यावसायिक गाडी खरेदी करायची, Tata Ace, Jeeto, Supro, Carry, Ashok Leyland, Dost, Bolero pickup वगैरे, तर हा सगळा काही स्टॉक यांच्याकडे उपलब्ध राहतो. सोबत ट्रक सुद्धा राहतात. तर FK Motors आहे, यांच्याकडे खरेदी विक्री दोन्ही केलं जातं. जर तुमच्याकडे गाडी आहे आणि तुम्हाला त्या विकायच्या किंवा एक्सचेंज करायच्या, ते सुद्धा तुम्ही शारिक भाऊकडे करू शकता. तर शारिक भाऊ, तुमचं स्वागत आहे फटफटी बाबामध्ये. तर शारिक भाऊ, थोडक्यामध्ये आपल्या शोरूमच्या स्टॉकबद्दल आणि आपल्या लोकेशनबद्दल माहिती द्या.
जय महाराष्ट्र भाऊ, <clears throat> जय महाराष्ट्र. मी FK मोटरचा ऑनर आहे. आपल्याकडं मिनी कमर्शियल जेवढे पण गाड्या आहे तेवढे सगळे गाड्या आपल्याकडे अवेलेबल राहतात आणि जी गाडी नाही आहे आता सध्या अवेलेबल, ती गाडी पण अवेलेबल करून देऊ शकतो आपण. आपल्याकडे आता सध्या Tata Ace आहे, अशोक Leyland दोस्त आहे, Bolero pickup आहे, 12 टायर आहे, 14 टायर आहे, अजून 10 टनवाली गाडी आहे, 11 14 ते 12 14 इक्विपमेंट, हे सगळ्या गाड्या आपल्याकडे अवेलेबल राहतात.
भाऊ, लोन बद्दल काय सांगता? लोन कोणकोणत्या गाड्यावर होतं? म्हणजे 2000 कधीची गाडी पाहिजे त्याच्यावर लोन होतं? आणि लोन सुविधा जी आहे ती फक्त आपल्या लोकलसाठीच आहे का ऑल महाराष्ट्रासाठी?
ऑल महाराष्ट्रासाठी.
म्हणजे महाराष्ट्रात कुठल्या खेड्याचा असो, जिल्ह्याचा असो, तुम्ही लोन करून
<coughs> कुठं पण करून देऊ आपण, फक्त महाराष्ट्रातला असला पाहिजे. <coughs> नाही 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 नाही, बाहेरचं नाही.
UP Bihar या साईडचे लोक नको, बाहेर म्हणजे त्यांनी कॉल बी करायला नको, आहे की नाही?
नाही नाही नाही.
तर शारिक भाऊ, स्टॉक तर खूप सारा स्टॉक आहे, कुठनं सुरुवात करायची?
आज आपण टाटा Ace पासून सुरुवात करू.
चला, काय सांगता टाटा Ace बद्दल?
ही टाटा Ace आहे, 2017चा मॉडेल आहे.
याचा ऑफर 3.5 लाख रुपये प्राइस आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ. याच्यावर 2.5 लाख रुपये लोन करून देऊ. कमीत कमी याला 70,000 रुपये डाऊन पेमेंटवर देऊ आपण गाडी.
70,000 रुपये.
70,000 रुपये डाऊन पेमेंटवर
तर मित्रांनो, जर तुमच्याकडे 70,000 रुपये कमीत कमी डाऊन पेमेंट आहे, 70च्या वर पण भरू शकता, पण मिनिमम डाऊन पेमेंट भाऊनं सांगितलेलं आहे की जर तुम्ही 70,000 रुपये घेऊन आले तर 2000 कधीची आहे?
तर ही गाडी आपण देऊ शकतो 17ची.
2017ची गाडी तुम्ही लोनवरती खरेदी करू शकता. भाऊ, कंडिशन बद्दल काय सांगता?
कंडिशन वगैरे गुड कंडिशन आहे, टायर वगैरे सगळे ओके आहे, पेपर वगैरे सगळे क्लिअर देऊ आपण, सगळे क्लिअर, छान कंडिशन मध्ये.
सगळं काही क्लिअर आहे, गाडी छान कंडिशन मध्ये. नेक्स्ट भाऊ,
नेक्स्ट गाडी आहे Tata Ace, 2016ची गाडी. याचा ऑफर 3,20,000 रुपये. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ. याच्यावर कमीत कमी <coughs> 70 ते 80 हजार रुपये डाऊन पेमेंटवर ही पण गाडी देऊ शकतो आपण.
70 ते 80 हजार डाऊन पेमेंट. कंडिशन बद्दल काय सांगता?
कंडिशन वगैरे गुड कंडिशन, पॅक बॉडी पण ही, पॅक बॉडी, शटर आहे, शटर शटर.
पॅक बॉडी म्हणजे सीटर आहे का डोर आहे? सीटरची का? 2000
2016ची,
70-80 हजार रुपये डाऊन पेमेंट.
70-80 हजार रुपये डाऊन पेमेंट, बाकीचं लोन करून देतो मी.
तर मित्रांनो, 70-80 हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये तुम्ही ही गाडी खरेदी करू शकतात. नंबर वगैरे जर भाऊला तुम्ही स्क्रीनशॉट पाठवला की ह्या गाडीच्या आम्हाला डिटेल पाठवा, तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर किंवा डिस्क्रिप्शनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही गाडीचा स्क्रीनशॉट पाठवा किंवा भाऊला एकदा व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. कॉल करण्याची वेळ जी आहे मित्रांनो, तुम्ही सकाळी 11 वाजेपासून तर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत कॉल करा, काही प्रॉब्लेम नाही, ते सगळे कॉल रिसीव्ह करतील. बट 7च्या नंतर चुकूनही कॉल करू नका, ते शोरूम बंद केल्याच्या नंतर इथनं चालल्या जाता, फॅमिलीसाठी वेळ देता, त्याच्यामुळे तुम्ही संध्याकाळी 7च्या नंतर कॉल वगैरे करू नका. नेक्स्ट भाऊ,
नेक्स्ट आहे Tata Ace ST, 2017ची गाडी ही पण. याचा पण ऑफर 3.5 लाख रुपये. याला कमीत कमी 60-70 हजार रुपये डाऊन पेमेंटवर देऊ शकतो आपण ही गाडी.
60-70 हजार.
60 ते 70 हजार रुपये डाऊन पेमेंटवर गाडी घरी देऊ आपण ही.
बॉडी वगैरे condition.
Body वगैरे हायटेक बॉडी मध्ये गाडी आहे, टायर वगैरे सगळं छान कंडिशन मध्ये आहे. <coughs> Tata Ace ST, ST
Tata SST, Tata SST आणि टाटा एस गोल्ड मध्ये काय फरक आहे बरं का?
gold. ती गोल लाईट मध्ये असते आणि चौकोन लाईट मध्ये असते, सगळं सेम आहे.
इंजन वगैरे सेम का? सगळं सेम आहे, थोडाफार चेंजेस आहे, कॉस्मेटिक चेंजेस.
हा,
ओके भाऊ, किती येईल डाऊन पेमेंट?
याला 60-70 हजार रुपये डाऊन.
60-70 हजार रुपये. तर मित्रांनो, 60-70 हजार रुपये ह्या गाडी सुद्धा डाऊन पेमेंट येणार आहे. तर आपण अशोक लिलँड दोस्त बघतोय आता. सॉरी, अशोक लिलँडचं कोणतं मॉडेल आहे?
दोस्त आहे, दोस्त दोस्त, चार चार.
5 बोल्टी का 4 बोल्टी? तर मित्रांनो, 4 बोल्टी गाडी अशोक लिलँड दोस्त, काय सांगता भाऊ?
ही अशोक लेलँड दोस्त आहे, 2022ची गाडी. याचा ऑफर 7.5 लाख रुपये प्राइस आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ आपण आणि याच्यावर लोन पण करून देऊ. 6.5 लाख रुपये लोन करून देऊ. कमीत कमी 80-90 हजार रुपये डाऊन पेमेंटवर देऊ शकतो आपण ही गाडी.
80-90 हजार रुपये डाऊन पेमेंट लागणार आहे मित्रांनो. 80 ते 90 हजार रुपये जर तुम्ही भाऊकडे घेऊन आलात तर तुम्ही ह्या अशोक लिलँड दोस्त 2022 चे ऑनर बनू शकतात, म्हणजे भैया तुम्हाला मालक बनवून देतील.
22ची गाडी आहे, पॅटी पॅक गाडी आहे, पन्नी सुद्धा पटलेली नाही.
भाऊ, सेटर आहे काय?
हे बघा, पन्नी पन्नी सुद्धा लावेल ही गाडी,
आणि मित्रांनो, आता कसं आहे, गाड्या सगळ्या चिपकून चिपकून येतात, आतमधनं वगैरे दाखवलं जमत नाही, बट पन्न्या सुद्धा गाडीच्या निघालेल्या आहेत. गाडी एकदम टोटल न्यू ब्रँड कंडिशन मध्ये.
कंडिशन मध्ये.
तुम्ही भाऊला या गाडीबद्दल विचारू शकता कॉल करून किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून. भाऊ, नेक्स्ट.
ओपन आहे, ओपन आहे मागं, ओपन बॉडी मागं, हा वरून ओपन आहे.
ओपन आहे का? वरून ओपन आहे, तर ओपन आहे मित्रांनो. नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे अशोक लेलँड दोस्त. ही पण 22ची गाडी आहे. याला पण 60-70 हजार रुपये डाऊन पेमेंटवर देऊ शकतो आपण ही गाडी.
60-70 हजार.
80,000 रुपये डाऊन पेमेंटवर देऊ शकतो आपण ही गाडी. 7.5 लाख रुपये प्राइस आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ आपण. बाकीचं पूर्ण फायनान्स मारून देऊ.
2000 कधीची?
22.
2022ची गाडी. मित्रांनो, गाडी छान कंडिशन मध्ये. टायर बद्दल का सांगता भाऊ?
टायर वगैरे सगळं बटन आहे तिच्या. 22ची गाडीला काय नाही होणार, फक्त 29,000 चाललेली.
2022ची गाडी मित्रांनो, 70-80 हजार रुपये घेऊन या, गाडी घेऊन जा.
आणि गाडी घेऊन जा. 29,000 चाललेली आहे फक्त.
29,000 किलोमीटर ऑनर,
किलोमीटर चालली, original first owner.
First owner मध्ये गाडी आहे मित्रांनो. नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट मॉडेल आहे अशोक लेलँड दोस्त आहे, 2020ची गाडी. याचा ऑफर 7.5, 6.5 लाख रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ. याच्यावर 5.5 लाख रुपये लोन करून देऊ. कमीत कमी याला 70,000 रुपये डाऊन पेमेंटवर गाडी देऊ आपण ही.
70,000 down payment. आणि मित्रांनो, भाऊ जे ऑफर देत आहे सारिक भाऊ, तो ऑफर प्राइस आहे, तो फिक्स नाही आहे. ज्यावेळेस तुम्ही ऑन टेबल त्यांच्यासोबत डिस्कस कराल, गाडी फायनल कराल, तर हा जो काही ऑफर आहे याच्यात बी कमी होईल आणि जो काही डाऊन पेमेंट भाऊनं सांगितलं बाकीचं लोन केलं जाईल. काय?
हो.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट गाडी आहे अशोक लेलँड दोस्त. ही पण 22ची गाडी आहे.
2022 मॉडेल,
ही पण 22ची गाडी. याचा पण ऑफर 7.5 लाख रुपये प्राइस आहे. याच्यामध्ये पण निगोशिएबल करून देऊ आपण. <coughs> हो.
7.5 लाख रुपये. 7.5 लाख रुपये ऑफर आहे मित्रांनो.
70-80 हजार रुपये गाडी, 70-80 हजार रुपये डाऊन पेमेंट, ही पण गाडी देऊ शकतो आपण.
70-80 हजार रुपये भरा आणि अशोक लेलँड दोस्त गाडी घेऊन जा.
दोस्त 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 आहे.
किती बोल्टी आहे?
चार चारच बोलटी सगळे.
चार बोल्टी आहे. चार बोल्टी, चार बोल्टी पाच बोल्टीत काय फरक आहे? बोल्टी म्हणजे हा, अच्छा, बाकी काही नाही.
छोटी मोठी राहते गाडी. छोटी मोठी राहते गाडी. बाकी काही नाही.
ओके भाऊ, नेक्स्ट हे बडा दोस्त आहे वाटतं,
नेक्स्ट गाडी बडा दोस्त आहे, I 4.
I 4 LS model. काय काय सांगता?
हा, ही 2022ची गाडी आहे. याचा ऑफर 8 लाख रुपये प्राइस आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ. अरे हे कमीत कमी याच्यावर 7 लाख रुपये लोन करून देऊ. 50,000 रुपये डाऊन पेमेंटवर देऊ ही गाडी.
50,000 रुपये मित्रांनो, 50,000 रुपये घेऊन या आणि अशोक लेलँड A4 LS बडा दोस्त घेऊन जा.
बडा दोस्त.
भाऊ, ऑनर वगैरे काय आहे?
हा, First MS 20, MS 20.
first owner आहे आणि लोकल औरंगाबाद पासिंग मध्ये गाडी आहे मित्रांनो, लोकल गाडी आहे. तर बाकी काही ह्या गाडीसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून भाऊकडनं डिटेल घेऊ शकता. भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे Bolero pickup आहे. 2014चा मॉडेल आहे. याचा ऑफर 4.5 लाख रुपये आहे. चारही टायर बटन आहे. याला कमीत कमी 50,000 रुपये डाऊन पेमेंटवर देऊ शकतो आपण.
50,000, Mahindra pickup Bolero मॅक्सी ट्रक 2014.
50,000. maxi truck, छोटी गाडी. छोटी गाडी, 14ची.
तर मित्रांनो, बोलेरोसाठी तुम्हाला मिनिमम 50,000 रुपये डाऊन पेमेंट करायचं आहे, बाकीचं लोन वगैरे केलं जाईल. भाऊने जे काही ऑफर दिलेलं आहे त्याच्यात सुद्धा कमी होईल. भाऊ, काय ऑफर दिला होता?
कमी जास्त होईल. 4.5 लाख रुपये.
4.5 लाख, 2014ची गाडी आहे.
14ची.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट गाडी आहे Bolero pickup, 2018ची गाडी. याचा ऑफर 7 लाख रुपये प्राइस आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ. याच्यावर 5.5 लाख रुपये लोन करून देऊ. 1 लाख रुपये डाऊन पेमेंटवर करून देऊ ही गाडी.
1 लाख रुपये डाऊन पेमेंट करायचं आहे मित्रांनो. भाऊ, कंडिशन कशी गाडी?
कंडिशन वगैरे गुड कंडिशन आहे. चारही टायर बटन आहे. पेपर पण 2 वर्ष पासिंग आहे, एक वर्ष इन्शुरन्स आहे, सगळं नवीन केलेलं आहे.
जबरदस्त गाडी आहे.
हाव.
टायर वगैरे बी नवीन वाटतं.
हो.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे Bolero pickup. Bolero pickup FB आहे, 2015ची गाडी. याचा ऑफर 5,70,000 रुपये प्राइस आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ. याच्यावर 5.5 लाख रुपये लोन मारून देऊ. ही झिरो डाऊन पेमेंटवर देऊ आपण गाडी.
झिरो डाऊन पेमेंट मित्रांनो, झिरो डाऊन पेमेंट मध्ये तुम्हाला Bolero pickup MH 43 मध्ये गाडी आहे.
43.
Bolero pickup तर कोणतं मॉडेल आहे?
FB, मोठीवाली.
FB big, मोठी FB मॉडेलची गाडी आहे.
Zero down payment.
Zero down payment मध्ये भाऊ तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे.
एकच गाडी आहे फक्त, एकच गाडी ही, बोला माईक मध्ये.
बाकी हा zero down payment मध्ये मित्रांनो ही एकमेव गाडी Bolero pickup यांच्याकडे उपलब्ध आहे. असं समजू नका की इथं जेवढ्या काही गाड्या आहेत त्या झिरो डाऊन पेमेंट मध्ये. हा डाऊन पेमेंट जे थोडं कमी जास्त होतं आणि झिरो डाऊन पेमेंट अशा काही मोजक्या गाड्या राहतात ज्या झिरो डाऊन पेमेंट मध्ये दिल्या जातात. <coughs> भाऊ नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे बडा दोस्त. बडा दोस्त 2022चा मॉडेल आहे. याचा पण 8 लाख रुपये प्राइस आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ.
8 लाख रुपये प्राइस आहे, 2022 ची गाडी आहे मित्रांनो.
22.
ऑनर वगैरे भाऊ?
फर्स्ट.
फर्स्ट ओनर मध्ये गाडी आहे मित्रांनो. भाऊ, किती भरायचे?
याला काय कमीत कमी <coughs> 50,000 रुपये डाऊन पेमेंट.
50,000 रुपये मित्रांनो तुम्हाला घेऊन यायचे.
7 लाख रुपये लोन मारून देऊ.
किती?
7 लाख रुपये लोन मार.
7 लाख रुपये लोन मारून देणार आहे. जो काही भैयानं ऑफर दिलेला आहे त्याच्यात सुद्धा कमी होईल. भाऊ, ऑफर काय दिला होता?
8 लाख रुपये.
8 लाख रुपये ऑफर दिला होता. तुम्ही ऑन टेबल भाऊ सोबत डिस्कस करा, बोला, जे फायनल होईल त्याच्यामध्ये कमी केल्या जाईल. बाकी फक्त किती भरायचे?
50.
50,000 भरायचे मित्रांनो. 50,000 रुपये घेऊन या, अशोक Leyland A2 आहे, A2, sorry, I2 LS गाडी घेऊन जा.
आणि गाडी घेऊन जा. बडा दोस्त. हा, I2
नेक्स्ट.
बडा दोस्तच आहे हा हे पण.
दोस्तच होती पण.
ही Bolero pickup 1.7 आहे, 2022 ची गाडी. याचा ऑफर 8.5 लाख रुपये प्राइस आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ आपण.
8.5 लाख रुपये ऑफर दिलेला आहे, 2022 मॉडेल.
8.5 लाख रुपये, 22.5.
तर मित्रांनो, गाडी छान कंडिशन मध्ये. भाऊ,
चारी टायर बटन टाकून देऊ.
म्हणजे तुम्ही टाकून देणार आहे.
हा, आपण टाकून देऊ.
तर मित्रांनो, व्हिडिओ मध्ये भाऊ बोलताय की चारही टायर जे आहे ते बटन टाकून देणार आहे. ज्यावेळेस तुमची डील वगैरे फायनल होईल, <coughs> जो ऑफर दिलेला आहे त्याच्यात सुद्धा कमी केला जाईल. भाऊ, कंडिशन वगैरे?
कंडिशन वगैरे गुड कंडिशन, hi tech body मध्ये गाडी आहे. चारी टायर रिडलचे बटन टाकून देऊ आपण.
बटन टायर टाकून देणार आहे.
हो.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट गाडी आहे Bolero pickup FB, 2016चा मॉडेल आहे. याचा ऑफर 6.5 लाख रुपये प्राइस आहे. 5.5 लाख रुपये लोन करून देऊ. 50,000 रुपये डाऊन पेमेंटवर ही पण गाडी देऊ आपण.
फक्त 50,000 मित्रांनो, 50,000 रुपये द्या, Mahindra Bolero pickup FB मॉडेलची गाडी घेऊन जा.
FB. 16.
2016 मॉडेलची गाडी मित्रांनो. गाडी छान कंडिशन मध्ये. शोरूमला या, गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या.
व्हिजिट करा,
आणि मित्रांनो, तुम्हाला कोणाला असं काही डाऊट असेल की बाबा गाड्या वगैरे खराब राहतात, तर सोबत तुमचं जे कोणी मेकॅनिक असेल तर तुम्ही मेकॅनिक सोबत घेऊन या, गाडी ऑन the spot check करा, त्यानंतरच डील करा.
त्याला घेऊन या सोबत.
काय भाऊ?
ओके हो.